नमस्कार, आज मी तुम्हाला भेंडीची भाजी दाखवणार आहे. एकदम साध्या पद्धतीने, काहीच त्याला जास्त साहित्य लागत नाही आणि झटपट होणारी अशी. इथे मी ही भेंडी बारीक कट करून घेते. इथे मी ही भेंडी कट करून घेतली आहे. याकरता आपल्याला लसूण कट करून घ्यायचं आहे बारीक. आणि मी अशी अर्धी लाल झालेली मिरची घेतली. भेंडीमध्ये हिरवी मिरची दिसून येत नाही, त्याकरता मी इथे अशी मिरची घेत असते भेंडीत घालण्याकरता. इथे कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, यामध्ये मी आता लसूण घालून घेते. आणि त्यानंतर मी मिरची घालून घेणार आहे. फोडणी अशी छान खमंग बसली पाहिजे त्याला. यात आता मी हळद घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी भेंडी घालते. यामध्ये आता चवीनुसार मीठ, बरेच जण भेंडीवरती झाकण ठेवत नाही, पण मी ही भेंडी झाकण ठेवून शिजवत असते. हे बघू शकता तुम्ही, आपली भेंडी झाली आहे. या पद्धतीने केलेली भेंडी खूप टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने भेंडी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.